विटा येथे भाजपा कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. या कार्यक्रमास आमदार गोपीचंद पडळकर, भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, माजी समाजकल्याण सभापती ब्रह्मानंद शेठ पडळकर, खानापूर तालुका अध्यक्ष भाजपा दाजीभाऊ पवार आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संवाद मेळावा संपन्न झाला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमास खानापूर तालुक्यासह जिल्ह्यातून अनेक मातंबर नेते मंडळी, महिला, तरुण युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार पडळकर म्हणाले की देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात एक आपणास वेगळा ठसा निर्माण करायचा आहे. जे पक्षाशी प्रामाणिक आहे त्यांच्या पाठीशी मी 24 तास आहे व जे गद्दार होते ते निघून गेले. तालुका अध्यक्ष दाजीभाऊ पवार म्हणाले की विद्यार्थी शाळा सोडून गेले म्हणून शाळा बंद पडत नाही. पुन्हा जोमाने शाळा सुरू करण्यासाठी आमचा हेडमास्तर खमके आहे, याची विरोधकांनी चिंता करू नये व पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली खानापूर तालुक्यात भाजपचा झेंडा घरोघरी पोहोचवणार. या कार्यक्रमास दादासाहेब हुबाले, माणिक शिंदे, माजी तालुका अध्यक्ष प्रमोद भारते, सुशांत पवार, संतोष स्वामी, मयुरेश गुळवणी, संग्राम माने, निलेश पाटील, उदय नलवडे, शुभांगीताई सुर्वे यांच्यासह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आमचे मार्गदर्शक परमानंद शेठ पडळकर साहेब, व्यासपीठावरील सर्व सरपंच, सर्व पदाधिकारी, आटपाडी तालुका भाजपचे अध्यक्ष दादासाहेबजी हुबाले, जयवंतभाऊ सरगर, माणिककाका शिंदे आणि सर्व तालुक्यातून आलेले सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी, सर्व महिला पदाधिकारी, ज्येष्ठ, आपलं सर्वांचं या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत करतो. आज आपण हा जो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मेळावा घेतला आहे त्याचा उद्देश आता तोंडावर ज्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत किंवा नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आल्या त्या संदर्भानं आपल्याला त्या निवडणुका ताकदीनं लढायचं आहे.
आणि त्याचं वातावरण तयार करण्यासाठी म्हणा किंवा कार्यकर्त्यांनी जोश भरण्यासाठी आपल्याला आमदार साहेबांचं, सभापती साहेबांचं, जिल्हाध्यक्षांचं मार्गदर्शन लाभावं हा उद्देश आपण ग्राह्य धरून हा मेळाव्याचं आयोजन केलंय. आणि संध्याकाळी पावसाचं वातावरण असताना सुद्धा आपण सर्वजण मोठ्या ताकदीनं इथं जमलात, त्यामुळे आपले जेवढं आभार मानावं तेवढे थोडे. साहेब, हा मेळावा घ्यायचा आपण मागल्या 5 ते 7 दिवसापासून ठरवलं आणि सर्वांना आपण मेसेज देत गेलो आणि ग्रामीण भागातून तळागाळातून अगदी माणूस उत्स्फूर्तपणे आज या मेळाव्याला हजर झालेला आहे. त्याचं कारण काय असेल साहेब, तर प्रत्येकाचं एक विद्यापीठ असतं. आपल्याकडं आमदार गोपीचंद पडळकर नावाचं एक असं विद्यापीठ आहे जे इंटरनॅशनल लेवलचं हार्वर्ड युनिव्हर्सिटी सारखं आहे. त्या नावाच्या खाली आपण ही सर्व माणसं गोळा करू शकतोय, काम करू शकतोय आणि ते विद्यापीठच आपल्याला भरून पुरणार आहे. ते ग्राह्य धरून या इथला कुठलाही कार्यकर्ता साहेब यामुळे कुठला डगमगत नाही. वेळोवेळ हा समुदाय वाढत जाणार आहे, कारण आमच्या डोक्यावर साहेबांच्या आणि ब्रह्मानंद पडळकर साहेबांच्या रूपानं अगदी चांगल्या गॉडफादरांचा हात आहे. त्यामुळे आम्ही इथं ताकदीनं काम करू शकतोय, कुठल्याही प्रसंगाला आम्ही तोंड देऊ शकतोय. काल कोणते शिवसेनेचं ते ठाकरे गटाचे कोण जिल्हाध्यक्ष आले आणि इथं काहीतरी बरळून गेले. अरे बाबांनो, तुमचं भरलेलं जुंधळ्याचं पोतं पाक फाटलंय आधी, त्यात आता मुठभर दाणं नाही तर राहिलं, ते आधी तुम्ही शिवा आणि मग बोला. त्यांची तरा त्या शोले पिक्चर मध्ये असरानीसारखे झाले, आधी इधर जाओ आधी इधर जाओ, मागं कोणच नाही, आणि ते येऊन इथं साहेबांच्यावर बोलताय. साहेब, इथं आपल्या नेतृत्वात काम करत असताना, संघटना बांधत असताना आम्ही कुठेही कमी पडणार नाही, एवढा बोल मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आणि येणारी नगरपालिकेची निवडणूक असेल, तालुका पंचायतची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, ते आम्ही आपल्या नेतृत्वात चांगल्या प्रकारे निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू आणि तो पूर्ण करण्याचा संकल्प करून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.
उपाध्यक्ष, खजिनदार सगळ्यांना जरा व्यवस्थित वाटतंय. आणि तुम्हा सगळ्यांना माझं आव्हान आहे, तालुका अध्यक्षांना विनंती आहे, विसापूरच्या तालुका अध्यक्षांना विनंती आहे, आटपाडीच्या तालुका अध्यक्षांना विनंती आहे, येत्या 4 दिवसामध्ये आपले जे बूथ प्रमुख आहेत त्यांची यादी तुम्ही आम्हाला द्या. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिलेल्या आहेत, येत्या अर्धा दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला.
तिथं विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून तुमची नेमणूक करायची आहे. सरकारनं तुम्हाला 13 अधिकार दिले. किती? 13 अधिकार दिले. तुमची नेमणूक झाली ना, घरावर बोर्ड बीड लावून स्टॅम्प बीम तुम्हाला कोण आलं का स्टॅम्प सही करून, म्हणजे तुमचा मान वाढेल, सन्मान वाढेल. झेंडा वंदन आहे, तुम्हाला पुढच्या खुर्चीत बसवायचं आहे. सरकारनं सूचना दिली आहे, कुठलंही चांगलं महत्वाचं काम आहे गावामधलं तिथं तुम्हाला आधी विचारायचं आहे. प्रत्येक विषयामध्ये आता तुमच्या शिक्क्याला महत्व आहे आणि म्हणून त्या सगळ्यांची नेमणूक आपली करायची आहे. आपले भाजपाच्या कार्यकर्त्यांची नेमणूक करायचं बाकी आहे, त्याची यादी तुम्ही पुढच्या 4-5 दिवसामध्ये बसून तयार करा आणि ती यादी फायनल करून माननीय पालकमंत्री महोदयांना द्यायची आहे आणि तात्काळ त्यांची नियुक्ती होईल. आपल्याला काही टक्के इथं समित्यामध्ये येणार आहे. सम्राट बाबा, इथल्या समित्या करताना मला विचारून करा. विचारून म्हणजे नाहीतर काय काय नावं भाजप म्हणून दुसरी नावं टाकतील आणि त्याची यादी येईल. तिकडे आमच्या पत्रकार मित्रांना माहित आहे, आपला जो हिस्सा आहे, आपला जो टक्का आहे ठरल्याप्रमाणे त्यामध्ये आमची पोरं ही तालुक्याच्या कमिटीमध्ये बसली पाहिजे, आमची पोरं जिल्ह्याच्या कमिटीमध्ये बसली पाहिजे, आमची पोरं संघटनेमध्ये बसली पाहिजेत पदाधिकारी म्हणून. संघटने तर तुमच्याच हातामध्ये आहे. खानापूर आटपाडीच्या संघटनेचे पद देताना तुम्ही आमच्या लोकांना द्या. आता सम्राट नाना आलेले आहेत, आम्ही त्यांना शब्द देऊन बसलोय. आता गुळवणी साहेबासारखा चांगला माणूस आलाय, ज्याच्यावर 100-200 माणसं पगारावरती नोकरदार आहेत, अशी माणसं आपल्याकडे नव्हती. तर अशा लोकांना आम्हाला आता पदं द्यावी लागतील ना, अशा लोकांना आम्हाला उचलावं लागेल, तर मग लोकांची कामं होतील. कारण भाजपचं काम करणं म्हणजे दिवसाचं 3 वेळा फोन येतो. तुम्ही म्हणाल हे काय लफडं आहे, माघारी दिवसभरात 3 वेळा फोन येतोय, ही माहिती पाठवा, ती माहिती पाठवा. एखाद्या केंद्र प्रमुख शिक्षक असतो ना, त्यांना कशी माहिती पाठवायला लागते तशी भाजपाच्या तालुका अध्यक्षांना माहिती पाठवायला लागते. जिल्हाध्यक्षांना आता त्यांना विचारा आता त्यांना किती काम करावं लागतं, कारण भाजप 24 तास आणि 365 दिवस काम करतो. उद्या निवडणूक आल्यावर झोपत जागा होत नाही भाजप. भाजप कायम जागाच असतो, कायम कामामध्ये असतो, म्हणून सत्ता आली. कारण भाजपने इतकं मोठं काम केलं होतं, लोकसभेला एवढं विरोधात गेलं, संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना न मानणारी लोक संविधानाचं पुस्तक हातात घेऊन फिरायला लागली, त्यामुळे लोकांच्या मध्ये जरा संभ्रम निर्माण झाला. पण विधानसभेला सगळे ताकदीनं भाजपाचे कार्यकर्ते लोकांच्या मध्ये गेले, महायुतीचे कार्यकर्ते लोकांच्या मध्ये गेले आणि लोकांनी बहुमत दिला. 237 आमदार महाराष्ट्रामध्ये एका युतीला, हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि ते देवाभाऊंच्या नेतृत्वाला विश्वास ठेवून लोकांनी दिलाय, नरेंद्र मोदी साहेबांच्या वरती विश्वास ठेवून लोकांनी दिलाय. आज तुम्ही तिकडे बघितलं सिंदूरची काय परिस्थिती झाली. पहिलं असं होतं का, डायरेक्ट जाऊन तिथं सगळे ते अतिरेकी मारून टाकले, डायरेक्ट 100-100 किलोमीटर आत इकडून बटन दाबली, जाऊन तिकडं खटाक पळायला लागले सगळे. ते अतिरेकी एकदम बिंदास्त असायचे, हे काय करत नाही. तिकडं ते हिरो म्हणून फिरायचे. तो हाफिज का काय नाव त्याचं, अख्खं घर संपून टाकलं, रडायला लागला, रडायला लागला, मी तर कशाला जगतोय म्हणून. दुसऱ्याची माणसं मारतो तेव्हा तुला बरं वाटतंय, मजा वाटते. आमच्या पर्यटकांच्या वरती धर्म विचारून गोळ्या घालतो तेव्हा बरं वाटतंय. हे धर्मांतरणाचा विषय बघा, माझ्या विरोधात आता राज्यभर आंदोलन सुरू आहे.
मला एवढे आमदार भेटले, एवढे लोक भेटले, अरे बाबा ही एवढी लोक आले कुठून? सगळे रस्त्यावरती, सगळे बिळात बाहेर पडायला आले. बिळात मी म्हणतोय त्यांना सगळे बाहेर पडा, सगळे बाहेर पडा, एकदा आम्हाला पण कळू द्या तुम्ही किती कन्वर्ट झालाय. लोक कन्वर्ट होत आहे काही कारण नसताना. अरे संविधानानं कन्वर्ट होणं तुम्हाला अधिकार आहे, पण फसवून कन्वर्ट करणं, फसवून धर्मांतरण करणं, आमिष दाखवून धर्मांतरण करणं, चमत्कार करतोय म्हणून धर्मांतरण करणं हा संविधानानं गुन्हा आहे. आणि अशा लोकांच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेतलेली आहे. अशा लोकांच्या विरोधामध्ये आमची भूमिका आहे. परवा मी रायगडावरती गेलो होतो. छत्र निजामपूर ग्रामपंचायतचं नाव आहे सम्राट बाबा. अरे आमचा राजा ज्यांनी रायगड ज्यांची राजधानी होती, अनेक वर्षात त्यांनी रायगडावरती घालवले महाराजांनी आणि राज्यकारभार केलाय, ज्यांचा राज्याभिषेक रायगडावरती झाला, ज्यांनी अखेरचा श्वास सुद्धा रायगडावरती घेतला, ज्यांचं पवित्र समाधी स्थळ रायगडावरती आहे, असं रायगड छत्र निजामपूर ग्रामपंचायत मध्ये असणं हे योग्य आहे का सांगा तुम्ही मला? आहे का योग्य? हा आवाज
Audio Jungle.